नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
पेठवडगाव नगरपालिकेच्या मंगलधाम इमारतीच्या पिछाडीस असणारा कोर्टाचा स्थगिती आदेश येईपर्यंत नगरपालिकेने ती तीन घरे जमीनदोस्त केली. कोर्टाचा स्थगिती आदेश लागू झाला, पण ही घरे जमीनदोस्त झाली होती. महिलांनी विरोध केला होता, पण मुख्याधिकाऱ्यांनी महिलांना शिवीगाळ करीत मानवास्पद वागणूक दिल्याची तक्रार महिलांनी केल्यानंतर बंडखोर सेनेच्या वतीने नगरपालिकेच्या भूमिकेचा निषेध करून आंदोलनाचा इशारा दिला आहे. सध्या ही तिन्ही कुटुंबाचा संसार उघड्यावर आहे. परशुराम निकम यांना हलकी बसवल्याने ते दवाखान्यात उपचार घेत आहेत. हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथल्या नगरपालिकेच्या वतीने नगरपालिकेची नवीन वास्तू बांधण्यात येणार आहे. त्यासाठी मंगलधाम इमारतीसह त्या लगेचची घरे, दुकाने पाडण्यात येत आहेत. या इमारतीच्या पिछाडीस परशुराम गणपती निकम, दिलीप लक्ष्मण चव्हाण आणि रवींद्र साठे यांची गेल्या 50 वर्षांपासून घरे आहेत. त्यांनी नियमितपणे घरफाळापट्टी, पाणीपट्टी भरलेली आहे. पण नगरपालिकेने नवीन इमारत बांधकामासाठी ही घरे काढून घेण्याची नोटीस लागू केली होती. या कुटुंबांनी प्रथम पुनर्वसन करा, त्यानंतर घर खाली करतो असे सांगितले होते. पण नगरपालिका प्रशासनाने याकडे दुर्लक्ष करत जेसीबीच्या साह्याने घरे पाडण्यास सुरुवात केली. याला महिलांनी तीव्र विरोध केला. पोलिसांच्या मदतीने त्यांना हटवण्याचा प्रयत्न करण्यात आला. बांधकाम काढू नये यासाठी परशुराम गणपती निकम यांनी पेठवडगाव कोर्टात धाव घेतली होती. कोर्टाचा आदेश येईपर्यंत कोणतीही कारवाई करू नका अशी विनवणी करण्यात आली होती. पण मुख्याधिकाऱ्यांनी महिलांना एकतर्फी शिवीगाळ करीत त्यांची मागणी फेटाळून लावली आणि घरे जमीनदोस्त करण्याचा आदेश दिला. कोर्टाचा स्थगिती आदेश येईपर्यंत प्रशासनाने तिन्ही घरे जेसीबीच्या साह्याने जमीनदोस्त केली. महिलांच्या या मागणीला पाठिंबा देण्यासाठी बंडखोर सेनेचे शिवाजीराव आवळे यांनी धाव घेतली. 30 तारखेपर्यंत नगरपालिका प्रशासनाने नवीन इमारतीबाबत संपूर्ण खुलासा करावा, कोणता गट नंबरमध्ये बांधकाम करणार आहे त्याचे डिझाईन प्रसिद्ध करावे. महिलांना शिवीगाळी करणाऱ्या मुख्य अधिकाऱ्यांचा तीव्र निषेध यावेळी नोंदवण्यात आला. मागणीबाबत 30 तारखेनंतर तीव्र आंदोलन इशारा शिवाजीराव आवळे यांनी दिला. यावेळी निलेश मोहिते, रवींद्र माळी, अर्जुन वाघमारे, विशाल सौंदडे, अनिकेत भोरे, सुनीता नाईक यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
कामाला होते. त्यांनी डोक्यावर महिला वाहून ह्या नगरपालिकाचं काम केलं. मी वरडून वरडून सगळ्यांना सांगत होते का माझे मालक इथं कामाला होते, त्यांनी रिटायर झाल्यानंतर त्या पैशात थोडंसं आम्ही वाढवून घेतलं. साहेब असे सारखे म्हणायचे का तुमचं ही आहे, तुमचं ते. मग आम्ही घाणीतच राहायचं होतं काय?
आम्ही गोवातच राहायचं होतं काय? गेले 15 दिवस इथं एक संडास सोडून त्यांनी सगळी सगळी इकडे मागं पुढं सगळ्या गोवाची लव लाईट केली होती. कशासाठी? काय आमचा विरोध होता? आम्ही जातीनं भंगी आहे म्हणून? कशासाठी? पण आम्ही वर यायचं नाही, आम्ही चांगल्या जाग्यात राहायचं नाही काय? आणि माझा प्रपंच मोडायचा त्यांना कुणी अधिकार दिला होता? कशा कोणाच्या अधिकारानं त्यांनी माझा प्रपंच मोडला? एका गरीबाचा तळतळा घेता काय तुम्ही? तुमची पावर कुठं वापरायची तिथं वापरा की, गरीबाकडे काय वापरता तुम्ही? त्यांनी खिडकीतनं त्यांनी बोलत होते, ह्यांना फुकट जागा राहायला दिली. म्हटलं साहेब आम्ही फुकट राहिलेलो नाहीये, आम्हाला नगरपालिकानं यादव साहेबांना आम्हाला जागा दिली होती, त्याच्यात आम्ही बांधून राहिलोय. काय नगरपालिकानं आम्हाला बांधून दिलं नव्हतं, मग कुठल्या हक्कानं नगरपालिकानं तोडलं? काय तुम्ही आम्ही बांधून दिलं तर काय, का तुमचं क्वार्टर्स आम्ही सोडत नव्हतो काय? इकडनं रस्ता पॅक करा, तिकडनं रस्ता पॅक करा, गुदमरून मरू द्यात, म्हणजे आम्ही माणसं नाहीच काय? जी जनावर आहे ही काय लावलंय?
त्यांनी आज सकाळी लवकरच आले 9, 9:15ला आणि 20-25 जण एकदम आत शिरले घरात पुढच्या दारापासून. पसारा हलवा, पसारा हलवा. मी म्हणत होतो मम्मी पप्पा घरात नाहीये, स्टे ऑर्डर 11 ते 11 वाजता मिळणार आहेत, तरी तुम्ही 11 वाजेपर्यंत थांबा. तरी त्यांनी ऐकलं नाही. सगळीजण आत आली, पसारा हलवणार हलवणार म्हणली. त्यात लेडीज पण होते, जेंट्स पण होते. मागच्या दाराहून पण आलेत, पुढच्या दाराहून पण आले. त्यांनी पसारा उचलायला चालू केला, त्यांनी ऐकलं नाही. तिकडं रस्त्यावर ठेवला होता. नंतर ते त्यांचं ट्रॅक्टर आणलं होतं, त्यात भरून त्यांनी सरकारी हॉस्पिटलमध्ये तिथं तो पसारा नेलाय सगळा. पाहिजे तसं पाणी ओता लागल्यात, वस्तू फेका लागल्यात. मी लई ओरडलो. माझा हा बारका मुलगा माझ्या बरोबर होता, हा पण रडत होता, तरी त्यांनी ऐकलं नाही. पहिला ह्यांना सरकवा, मला सारखे ढकलून बाहेर काढत होते, मी सारखे आत शिरून येत होतो. नंतर पोलीस कॉन्स्टेबल वगैरे ते पण होते, 7-8 जण होते. त्यांना पण रिक्वेस्ट केली, एक अर्धा तास थांबा, माझी मम्मी स्टे ऑर्डर आणायला गेलीये, तरी त्यांनी ऐकलं नाही. 10 मिनिटं सुद्धा त्यांनी थांबले नाही. शेवट मी पोलीस स्टेशनला इथून गेले. पोलीस स्टेशनला गेल्यानंतर माझा बाहेर जाण्याचा फायदा उचलला. मी इकडे येऊन गाडीवर न उतरेपर्यंत त्यांनी जेसीबी इथं आणला आणि घर तोडायचं सुरू केलं. पसार हलवताना मी इथं होतं, मी लई ओरडलो, माझा मुलगा रडत होता, मी लई लई त्यांना रिक्वेस्ट केली, परत त्यांनी ऐकले नाही. 10 मिनिटं थांबा म्हणताना 10 मिनिटं सुद्धा ते थांबले नाही.
आम्ही 10 मिनिटं का थांबू? तुम्ही लई वेळ आमचा वेस्ट केला. एवढे दिवस झाले तुम्हाला नोटीस देऊन, खरं तुम्ही एकदम आलाय, पसारा उचला लागलाय. एवढं कष्टाचं वस्तू त्या सगळा पसारा पाहिजे तसं त्यांनी उचला लागलाय. इथं संडासाची भिंत तोडून इथं त्यांनी 15-20 दिवस ढीग ठेवला होता. माणसं संडासाला जात होती तशी पायात घाण येत होती. तशी आमची मम्मी, बहीण, माझ्या बहिणीच्या मुली, माझे पप्पा तसे क्रॉस करून कामाला जात होते, तसे क्रॉस करून येत होते. आणि त्यांनी काय केलं, तो ढीग त्यांच्या कामापुरता त्यांनी ढीग काढला आणि आमचा पसारा पाहिजे तसा फेकला. भरलेलं पाणी, आम्ही सकाळी केलेलं जेवण सगळं फेकलं. एकानं सुद्धा ऐकलं नाही. दवाखान्यातल्या बायका होता, कामगारातल्या त्या बायका होत्या, नगरपालिकेतले कर्मचारी, सीओ साहेब पण उद्धट बोलत होते, ते पण ऐकले नाही. आम्ही तुमच्यावर उपकार केले, आम्ही तुम्हाला एवढे दिवस इथं ठेवले, जेणेकरून माझे मम्मी पप्पा घरफाळा भरतात, पाणी बिल भरतात, लाईट बिल भरतात. मग आम्हाला फुकट कुठं ठेवलंय त्यांनी? फुकट कसं?
शिवसाहेब काय बोलले तुम्हाला?
हा?
शिवसाहेब काय बोलले?
सीओ साहेब म्हणतात, म्हणजे सीओ साहेब कसं म्हणत होते, इथून निघायचं, उपकार केले आम्ही तुमच्यावर, तुम्ही नाटकं करताय काय, तुम्ही मालकी हक्क दाखवताय काय, असं बोलत होते.
प्रश्न विचारू नका. त्यांचं लिंक तोडू नका.
आणि पसारा हलवायला नगरपालिकेचे सर्व कर्मचारी होते. मस्ती आली म्हटलेच की मलाच म्हणले ते. मी बोलत होतो ना त्यांना, मी रडता रडता खूप ओरडलो. पाणी ओता लागला काय, जेवण फेका लागला काय, पसारा का हलवताय, माझ्या पप्पांच्या कष्टाचं आहे, या बाईला बाहेर काढा, हिला लई मस्ती आली आहे.
कोण म्हणलं?
हा? बोलायला सगळेच बोलत होते, सीओ साहेब पण बोलत होते, बाकीचे कर्मचारी पण बोलत होते. मला नाव तेच म्हणले सीओ साहेब.
मस्ती आली असं कोण म्हणलं? कोण ते?
माझी मम्मी इथं रडत बसली होती इथंच ढिगाऱ्यावर. माझी मम्मी लई जोराजोरात रडत होती. आम्हाला पुढची कामं करू द्या, ह्या बाईला रडायचंय ते तिथं पुढे जाऊन रडू दे, इथं ह्या बाईने रडायचं नाही. आमची जागा आहे, आमची कॉर्पोरेशनची जागा आहे.
कोण म्हणले?
सीओ साहेबच म्हणत होते. माझी मम्मी उठत नव्हती तर कॉन्स्टेबलला बोलवून घेतलं, लेडीज कॉन्स्टेबलला उठवा म्हणून.
हे 518 मध्ये असणारी आमची ही जी घरं आहेत, ह्या घरांसाठी आम्ही गेले 8 दिवस झाले लढतोय. 3 आमच्या घरांसाठी आम्ही भयानक फाईट दिली. चव्हाण, निकम आणि साठे यांच्यासाठी. साठ्यांचं घर काय पहिल्याच दिवशी जमीनदोस्त केलं. परत दुसऱ्या दिवशी आल्यानंतर आम्ही छतावर थांबलो, चव्हाणांच्या मग आम्ही त्यांच्या घरात थांबल्या. असं करत असताना बुलडोजर लावत त्यांनी हे करताना आम्ही अपोज करताना गेलेत. परत परत गेल्यानंतर आज स्टे ऑर्डर मिळणार होती, यासाठी आम्ही सगळेजण आतुरतेनं वाट बघत होतो, पण स्टे ऑर्डर मिळेपर्यंत ते थांबायला तयार नाहीत. शेवटी आम्ही दोघीच, चव्हाणांच्यातली एक मुलगी आणि मी एक, दोघीच आम्ही घरात असलेल्याचं हे साधलं. आणि त्यानंतर बुलडोजर पहिला माझ्या घरासमोर लावला, त्यामुळे मी माझ्या घरासमोर थांबलो. तिथून त्यांनी चव्हाणांच्या घराकडे बुलडोजर आला, तिथनं पळत मांजरासारखं इकडं आलो. इथून आल्यानंतर परत त्यांनी बुलडोजर पाठीमागनं घेतला. असं करत आम्हाला सगळीकडे फिरवलं आणि लाईट कट केली. लाईट कट करताना जवळजवळ 20-25 माणसं अशी गोल उभा केली की त्या डांबाला मी जाऊन देत नव्हतो म्हणून. मग शेवटी मी माझा काहीच इलाज चालना, आरडाओरडा करून सुद्धा काय ते ऐकणार म्हणून मी शेवटी शिवसाहेबांना म्हटलं, शिवसाहेब तुम्ही जिंकलासा, तुमचा सत्कार केला पाहिजे, फक्त मला प्रशासनाचा आदेश दाखवा की आमची घरं पाडायला तुम्हाला आदेश दिलाय आणि इथं इमारत बांधायला आदेश दिलाय. त्याने ऐकणार म्हणून मी पोलिसांना हे केली, विनंती केली. पोलीस साहेब म्हटलं आम्हाला दाखवणं झालं, तुम्ही तर निदान त्यांच्याकडून आदेश मागून घ्या, आदेश फक्त दाखवा. मी 2 मिनिट सुद्धा अजिबात आवाज काढत नाही, पण त्यांनी आज तगायत मला आतापर्यंत आदेश काय दाखवला नाही. त्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस स्टेशनला गेल्यानंतर तिथं आमची काय कंप्लेंट घेतली नाही, तिथनं आम्हाला हकलून लावलं. आणि त्याच्या आधी मी पोलीस स्टेशनला गेल्यानंतर त्यांनी सांगितलं होतं पोलिसांनी, आम्ही नगरपालिकेकडून पण येणार नाही आणि तुमच्याकडून पण येणार नाही. पण यावेळी येताना नगरपालिकेकडून ते आलेत आणि खाली मान घालून उभारलेत. मी आदेश मागताना एकाही पोलिसांनी वर मान काढली नाही. असं बघता बघता डोळ्यात देखत चव्हाण मामींचं घर जमीनदोस्त केलं. आणि त्यानंतर आमच्यापर्यंत येईस तोपर्यंत मी घरात आत कडी घालून बसलो. मी काय घरातून बाहेर येणार नाही म्हणून सांगितलं. माझ्या जीवाचं बरं वाईट काय झालं तर याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार.
या ठिकाणी हा मुद्दा जो आहे ते गेल्या एक आठवडाभरापासून सगळीकडे चर्चेत आहे की सदर जी घरं आहेत ते सिटी सर्वे नंबर 518 मध्ये येतात. नगरपालिकेची इमारतीचं जे काम होणार आहे ते 520 मध्ये होणार आहे. मग 520 मध्ये होणार असताना मधनं 25 फुटाचा रस्ता जाणार असताना 518 मधलं त्यांना का पाडायचं आहे हा पहिला मुद्दा आहे. बरं ठीक आहे, पाडायचं असेल तर कोणत्या आधारे पाडायचं आहे, त्याच्यासाठी कुणाकडून तिने कलेक्टर साहेबांच्याकडून आदेश घेतलाय का? बरं, नगरपालिका किती स्क्वेअर फूट बांधकाम त्या ठिकाणी होणार आहे, किती चौरस मीटरमध्ये त्याचं बांधकाम होणार आहे, किती गुंठ्यामध्ये बांधकाम होणार आहे, याचा कसलाही बोर्ड अजूनपर्यंत मुख्याधिकारी साहेबांनी वडगाव नगरपालिकेच्या चौकात लावायला पाहिजे, तो काही लावलेला नाही. म्हणजे कुठली जागा ॲक्वायर करणार आहे याची सुद्धा माहिती नाही. पण ठीक आहे, एक त्यांना साध्या पद्धतीचं नोटीस दिलेलं आहे. अशा लोकांना नोटीस दिली जी लोक 1972 पासून 76 पासून या ठिकाणी राहतात आणि म्हणजे जवळजवळ 50 वर्षापेक्षा जास्त काळ त्या कुटुंबाने या ठिकाणी काढलेला आहे. यांची मुलं या ठिकाणी लहानाची मोठी झालेली आहेत. त्या ठिकाणी नगरपालिकेचा घरपाळा असेल, पाणीपट्टी असेल, हे त्यांनी नगरपालिकेने त्यांच्याकडून रितसर घेतलेलं आहे आणि त्यांना पावत्या दिलेल्या आहेत. आणि नगरपालिकेचा महाराष्ट्र शासनाचा 2005 पर्यंतची अतिक्रमण कायम करावीत असा एक GR आहे. त्यानंतर ना दुसरा सुधारित GR काढला 2014ला की 14 पासूनची सगळी जी काय मागची असतील अतिक्रमण ती कायम करण्यात यावी. म्हणजे 14चा GR तुम्ही बासनात गोंडाळून ठेवताय, 2005चा GR तुम्ही बासनात गोंडाळून ठेवताय आणि 50 वर्षापूर्वीची घरं तुम्ही कुणाच्या सांगण्यावरून उद्ध्वस्त करताय. ही गोरगरिबांना आपल्या मेहनतीच्या कष्टाच्या बळावर निर्माण केलेली घरं तुम्ही पाडताना कसलीही दयामाया दाखवत नाही, महिलांना अपशब्द वापरताय.
म्हणजे हिटलरशाही पद्धतीचा अवलंब तुम्ही या ठिकाणी करताय. त्या मुख्याधिकाऱ्यांचा, नगरपालिका प्रशासनाचा मी बंडखोर सेना पक्षाच्या वतीनं या ठिकाणी पहिल्यांदा जाहीर निषेध करतो. अशा पद्धतीनं ही हिटलरशाही या वडगावमध्ये आम्ही चालू देणार नाही. गोरगरिबांना अत्यंत कष्टातनं घरं बांधलेले आहेत, त्यांचा संसार उघड्यावर पाडण्याचं काम साहेब तुम्ही केलेलं आहे आणि त्यांच्या जखमेवर वरून मीठ चोळताना तुम्ही म्हणताय की मस्ती जास्त आले का काय? साहेब, महिलांना अशा पद्धतीनं आज तुम्ही बोलत असला तर ही गोष्ट ही वडगाव वासीय तुम्हाला माफ करणार नाहीत. आम्ही स्वतः तुम्हाला याच्यामध्ये या घटनेचा तीव्र स्वरूपात निषेध करतो आणि म्हणून आज या ठिकाणी एक अर्धा तास थांबले असते तर ही घरं पडली नसती. त्यांना त्यानंतर 12:30 वाजता कोर्टाचा आदेश मिळाला आहे की 30 तारखेपर्यंत जैसे ती परिस्थिती ठेवायला सांगितलेलं आहे. म्हणजे तुमच्यामध्ये जरा सुद्धा माणुसकी नाही. आणि जर तुम्हाला कायदा खऱ्या अर्थानं जर चालवायचा होता तर तुम्ही जो आदेश घेऊन तुम्ही इथे यायला पाहिजे होता की ह्यो आदेश आहे, ह्यो कागद आहे आणि त्या आदेशानुसार मी हे घर, हे बांधकाम पाडणार आहे. तशा पद्धतीचा कुठलाही आदेश नसताना केवळ गुंडगिरीच्या जोरावर बेकायदेशीररित्या या नगरपालिका प्रशासनानं या लोकांना बेदखल केलेला आहे, बेघर केलेला आहे आणि ही गोष्ट अत्यंत संताप आणणारी आहे. आणि म्हणून येणाऱ्या 30 तारखेपर्यंत या दोन घरांचं पुनर्वसन आणि तिसरं घर सुद्धा तुम्हाला जर रितसर तुमच्या हातात कागद पाहिजे, ही 50 वर्षापासून लोक राहतात, शासनाच्या नियमानुसार या ठिकाणी त्यांचं पुनर्वसन झालं पाहिजे. त्यांचं 2-2 गुंठ्या जागा त्यांना घर बांधून मिळालं पाहिजे आणि पहिला पुनर्वसन करायचं आणि मग इकडे घराला हात लावायचा. अन्यथा प्रशासनातल्या अधिकाऱ्यांच्या विरोधात तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही 1 मे पासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करणारच आहे. पण त्याचा दुसरा टप्पा सुद्धा त्या वडगाव नगरपालिकेच्या दारामध्ये आम्ही तशा पद्धतीचं आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आणि सगळ्यात महत्वाची मी गोष्ट या निमित्तानं मांडतो की 30 तारखेपर्यंत आम्हाला माननीय न्यायालयानं या कुटुंबांना 3 दिलासा दिलाय, पण आता दिलासा देण्यासारखं साठे कुटुंब तर पूर्ण उद्ध्वस्त झालेलं आहे. चव्हाण कुटुंबाला सुद्धा त्या ठिकाणी बेघर केलेलं आहे. हे प्रशासनानं अत्यंत निर्दयीपणानं किंवा कुणाच्या तरी सांगण्यावरून केलेलं आहे असं या ठिकाणी आमचा थेट आरोप आहे. आणि जर येणाऱ्या ह्या 2 दिवसामध्ये नगरपालिकेची इमारत कशी होणार आहे, किती जागेत होणार आहे, त्याचं स्ट्रक्चर या नगरपालिकेच्या चौकात लागलं पाहिजे. ते जर न लावता तुम्ही बेदरकारपणे, बेकायदेशीरपणे आणि हिटलरशाही आणि ब्रिटिशांच्या अवलाद असल्यासारखं जर तुम्ही या गरिबांना बेघर करणार असला तर तुम्हाला सुट्टी दिली जाणार नाही, अशा पद्धतीचा इशारा मी बंडखोर सेना पक्षाचा अध्यक्ष या नात्याने या ठिकाणी देतो. आणि साठे कुटुंबीय यांना न्याय मिळण्याच्या संदर्भात मी स्वतः आणि माझे पदाधिकारी जिल्हाधिकाऱ्यांना जाऊन आम्ही भेटलेलो आहे आणि जिल्हाधिकारी साहेबांना ही सगळी वस्तुस्थिती आम्ही निवेदनाच्या माध्यमातून मांडलेली आहे. तशा पद्धतीचे फोटो वगैरे आम्ही दाखवले आहेत. साहेबांनी या ठिकाणी आश्वासन त्यांना दिले की अशा पद्धतीनं पुनर्वसन केलं पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका आम्ही मांडलेली आहेत आणि ते त्यासाठी पॉझिटिव्ह आहेत. त्यांनी सकारात्मकता त्या निमित्तानं दाखवलेली आहे. पण आमचं असं म्हणणं आहे की पहिला पुनर्वसन झालं पाहिजे आणि मग तुम्हाला जे काय करायचं ते करा.